IPL कंपनीच्या बोगस तणनाशकमुळे झालेल्या नुकसानीची प्रति एकर 1.5 लाख रुपये भरपाई द्यावी, याची मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे करण्यात आली. यावेळी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी अशा बोगस कंपनीवर तात्काळ कारवाई करणार व त्यांची औषधे बाजारपेठेत विकण्यास बंदी आणणार, असे या महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी यांना सांगितले. या IPL कंपनीच्या बोगस तणनाशक औषधांमुळे नाशिकच्या 5 तालुक्यांमध्ये 400 एकर कांदा खराब झाला आहे, असे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने सांगण्यात आले. कृषी अधिकारी यांना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी फोन करून तात्काळ अशा कंपनी व बोगस औषध विक्रेत्यांवर कारवाई करा, असे आदेश देखील देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे भारत दिगोडे, शेतकरी संजय आहेर, किरण शिंदे, अरुण आहेर, तुषार आहेर व अनेक शेतकरी निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
आज आम्ही नाशिकमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट यासाठी घेतली की गेल्या 8 दिवसामध्ये नाशिकच्या कळवण, देवळा, मालेगाव, बागलाण या तालुक्यांसह सिन्नर अशा अनेक ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो आपला रब्बी हंगामातील कांदा शेतात लागवड केलेली आहे, या कांद्यावरती जे शेतात तण असतं, ते तण जे नष्ट करण्यासाठी जो शेतकरी बांधव आपलं तणनाशक फवारणी करतात, तर त्याच्यामध्ये IPL कंपनीचं जे तणनाशक मारलं गेलं आहे, तर त्या तणनाशकापासून तणच फक्त नष्ट होण्याची गरज असताना किमान 400 पेक्षा अधिक एकर जो कांदा आहे या 2, 3, 4 तालुक्यांमध्ये हा नष्ट झाला आहे, हा जळून गेला आहे. याच्यामध्ये एका एका शेतकऱ्याचं कमीत कमी 5-5, 10-10 लाखाचं नुकसान झालं आहे. आणि ह्या सगळ्या नुकसानीची भरपाई म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्यांचा कुठलाही दोष नाही. याच्यामध्ये हा कृषी विभाग जो आहे, तर कृषी विभागाच्या माध्यमातून जी जनजागृती व्हायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने कुठल्याही शेतमालावरती कुठल्याही औषधाची आपण फवारणी करायची, याच्या बाबतीत कुठंतरी हा मिसअंडरस्टँडिंग जे कृषी सेवा केंद्रावाले त्यांच्याकडून जे विक्री झाली ते औषधं, तर संबंधित शेतकऱ्यांची एक प्रकारे ही फसवणूक झालेली आहे. आणि याच्याच माध्यमातून आज महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या नेतृत्वाखाली आज आम्ही कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची भेट घेतली. त्यांना आम्ही आता लेखी निवेदन दिलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली आहे की संबंधित कंपनी असेल किंवा राज्य सरकार असेल, या सर्वांनी मिळून महाराष्ट्रातील ज्या ज्या भागात आता हे कांद्याच्या तणनाशकाच्या फवारणीमुळे नुकसान होणार आहे, तर त्यामध्ये शेतकऱ्याला प्रति एकर किमान 1.5 लाख रुपयाची नुकसान भरपाई द्यावी, अति तातडीची भरपाई द्यावी, अशी मागणी आम्ही लेखी पत्राद्वारे कृषी मंत्री साहेबांकडे आता केलेली आहे.
मी कळवण तालुक्यातील निवाणे गावाचा आहे. माझं 1 एकर क्षेत्र या तणनाशकामुळे पूर्णपणे खराब झालेलं आहे. तसे आमच्या गावातील 10-11 शेतकरी आहेत, तर आमच्या गावात पूर्णपणे 50-60 एकर क्षेत्र याच्या खाली होतं आणि पूर्णपणे कांदे खराब झाले आहेत. 100% कांदे.
कशामुळे झाले नेमकं?
हे जे तणनाशक आहे, हे फवारल्यामुळे झालेलं आहे.
पहिल्यांदा
याच्या आधी असं कधी झालेलं नाही. याच्या आधीही मारले, याच्यामध्ये जे घटक आहेत ते त्याच घटकाचं दुसऱ्या नावाच्या कंपन्याच्या मारलं होतं, त्याच्याने काय झालं नाही, पण याच्याने पूर्ण शेत खराब झालं आमचं.
एकरी किती खर्च आलेला आहे? आता काय मागणी?
आतापर्यंत आम्हाला ते साधारणपणे 60-70 हजार रुपये आमचा खर्च झाला एकरी. तर आमची मागणी आहे, आमचं पूर्ण वर्षाचं उत्पन्न गेलं आहे त्याच्यामुळे. आता एक उन्हाळी कांदा पीक म्हणजे आमचं वर्षाचं पीक असतं आणि ते आमचं पीक पूर्ण गेल्यामुळे आता पुढचा आम्हाला प्रश्न निर्माण झाला आहे. तर आम्हाला 1.5 ते 2 लाखाची आमची भरपाईची मागणी आहे कंपनीकडे.
किती दिवसापूर्वी तुम्ही मारलं होतं ते तणनाशक?
हे याला 15 दिवस झाले. 15 दिवसापूर्वी हे तणनाशक मारलं होतं आणि ते आता त्याचे पूर्ण रिझल्ट आले ते तणनाशकाचे आणि कांदे पूर्णपणे मेले.
कंपनीशी याबाबत काही आपली चर्चा झाली आहे का?
कंपनीचे जे छोट्या खालच्या लेवलचे लोक होते, म्हणजे त्यांचे कामगार लोक, ते आमच्या शेतावरती बघायला आले होते. बाकी वरचे साहेब वगैरे प्रमुख कोणी आलेलं नव्हतं.
कंपनी कुठली?
कंपनी IPL company, ती कुठली ते नाही आपण IPL म्हणून कंपनी आहे. याच्यावरती लिहिलेलं आहे, हां, इंडिया पेस्टिसाइड लिमिटेड नाव आहे त्याच्यावरती. ती कंपनी कुठली आहे ते काय आपल्याला माहिती. खाली आहे का त्याच्यावरती?
ठीक आहे, चालेल.
उत्पादक शेतकऱ्यांनी एक ठराविक एक औषध स्प्रे केल्यामुळे त्यांचे कांदे पूर्णपणे जळून गेलेले आहेत. जवळपास देवळा तालुक्यामध्ये 100 एकर क्षेत्र बाधित झालेलं आहे. कळवण तालुक्यामध्ये आता आमच्या आमदार नितीन पवार आहेत, तर त्यांचंही 20-25 एकर क्षेत्र बाधित झालेलं आहे. आणि असा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी कदाचित क्षेत्र बाधित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून मी आज कृषी अधिकाऱ्यांना, कृषी अधीक्षकांना सूचना केल्या आहेत की नाशिक जिल्ह्यामध्ये जिथे जिथे कांदा उत्पादक शेतकरी आहे किंवा जिथे कांद्याची लागवड झालेली आहे, अशा शेतकऱ्यांना व्हेरीफाय करा, त्यांचे जिथे नुकसान झालं असेल ते पंचनामे करा आणि त्या कंपनीला आपण त्या संदर्भात जाब विचारलेला आहे की तुमच्या ह्या औषधामुळे असा असा प्रकार झालेला आहे. परंतु कंपनीचं जे म्हणणं आहे की आम्ही ते गव्हासाठी औषध वापरलेलं होतं, तसं जरी असलं तरी कांद्यावर म्हणजे इतर अनेक वर्षापासून जे औषधं मारले जातात त्यामध्ये असलेले घटक आणि या कंपनीच्या औषधामध्ये असलेले घटक हे साम्य आहे. त्यामुळे त्यांनी ते त्यांच्या इथं बॅच त्यांची खराब झालेली असेल किंवा त्यामध्ये काही चुकीचं घटक टाकलेले असतील तर त्याचं व्हेरीफाय करण्यासंदर्भात कृषी खात्याला आम्ही वेगवेगळ्या लॅबमध्ये टेस्टिंग करायला सांगितलेली आहे. तर साधारण 2 दिवसामध्ये टेस्टिंग रिपोर्ट येईल. 2-3 दिवसात कंपनीच्या लोकांशी पण माझं बोलणं झालं आहे की शेतकऱ्यांना भरपाई, नुकसान भरपाई दिली पाहिजे. त्या संदर्भात निगोशिएशन चालू आहे. 2-3 दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय होईल.
शेतकऱ्यांनी प्रति 1.5 लाख रुपये अतितातडीची मदत म्हणून मागणी केलेली आहे. शासन पातळीवर आपला काही विचार आहे का त्यांना?
नाही, शासन पातळीवरती असं काही मदत करता येणार नाही. कंपनीचा दोष आहे, कंपनीचा औषधाचा दोष आहे, त्यामुळे ठराविक शेतकऱ्यांनाच या ठिकाणी नुकसान झालं आहे. पण ते कंपनीकडनं आपण जे काही नियमाने असेल ते त्यांना भरपाई करायला सांगू.
तुम्ही अधिकाऱ्यांना फोन केला होता धारेवर?
नाही, ठीक आहे. अधिकाऱ्यांना मी पंचनामे करायला सांगितलेले आहे. पंचनामे करून माल जप्त सीज करायला सांगितलेला आहे आणि मालाच्या संदर्भात ज्या आतापर्यंत ज्या चौकशा किंवा ज्या चाचण्या होतात, या संपूर्ण चाचण्या ह्या सरकारी लॅबमध्ये होतात आणि सरकारी लॅब ही मॅनेज असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या काही लॅब आहेत, काही खाजगी लॅब आहेत, ज्या नामांकित लॅब आहेत त्यांच्यामार्फत चौकशी केली तर सत्य बाहेर येईल. म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही एकाच कंपनीची करू नका आणि जे काही सॅम्पल पाठवणार त्याला कोडिंग करा. कोणत्या कंपनीकडे कोणत्या लॅबमध्ये कुठला सॅम्पल गेलेला आहे तो समोरच्याला कळता कामा नये, कोणाला कळता कामा नये आणि ही बातमी लीक होऊ नये म्हणून त्यांना कोडिंग करून आणि सॅम्पल पाठवायला सांगितले.
पण कोकाटे साहेब, यात असं आहे की जे गव्हाचं साठी एक तणनाशक होतं आणि कांद्याचं पीक होतं. गव्हाचं तणनाशक वापरा असं दुकानदारांनी सांगितलं. त्यामुळे दुकानदार प्रामुख्याने यामध्ये दोषी आहे. कंटेंट सारखं ते वापरा, तर दुकानदारांवर कारवाई होईल का? कारण की मुख्य दुवा जो आहे कंपनी आणि दुकानदार आहे.
पण ते कंपनीने सांगितल्याशिवाय दुकानदार विकणार नाही ना. कंपनीने सांगितल्यामुळे दुकानदाराने विकला असेल आणि आपल्याला असं वाटतं, आम्हाला जर असं लक्षात आलं की कंपनीने सांगितलेलं नाही पण दुकानदाराने परस्पर या ठिकाणी विक्री केलेलं आहे, तर आम्ही दुकानदारावर कारवाई करू.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की आपणही शेतकरी आहोत. कुठलाही शेतकरी जेव्हा दुकानावर जातो तेव्हा सहज तो तणनाशक मागत असतो आणि त्यांना तणनाशक म्हणून ह्या पुड्या ज्या आहेत त्या संबंधित दुकानदारांनी दिला. यामध्ये अधिकारी देखील तितकीच दोषी आहे, कारण या अधिकाऱ्यांनी याचा व्हेरीफाय केलं हे दुकानदार कुठलं औषध जे आहे ते तणनाशक म्हणून शेतकऱ्यांना देत आहे. ही जबाबदारी कृषी विभागाला
नाही, असं नाही म्हणता येणार, कारण प्रत्येक शेतकरी हा काही कृषी अधिकाऱ्याला विचारून औषध मारत, कृषी अधिकाऱ्याला विचारून औषध घेऊन येत नाही. कृषी अधिकाऱ्याला विचारलं त्याने आणि कृषी अधिकाऱ्याने सांगितलं, तो दोषी आढळला, आपण त्याच्यावर कारवाई करू, तो काही विषय नाही. पण ते याच्यामध्ये त्यांचा दोष कुठे दिसून येत नाही अद्याप, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही.
Nashik Today News bureau, Nashik.